नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. कापडणे गावात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात संपन्न. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण भारताचे आराध्य दैवत मानले जाते. समतेचे पुरस्कर्ते, प्रजाहितदक्ष राजे आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक होते. जुलमी सत्ताविरुद्ध लढा देऊन त्यांनी रयतेचे राज्य स्थापन केले. त्यांच्या शौर्य, पराक्रम, स्त्री सन्मान आणि धर्मनिरपेक्षता या गुणांमुळे ते युगपुरुष ठरले. अशा राजाची 396 वी जयंती संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात व कापडणे गावात देखील मोठ्या उत्साहात संपन्न झाली. 18 तारखेच्या रात्री 12 वाजेला महाराजांच्या स्मारकाचे सुशोभीकरण करत महाआरती झाली. 19 तारखेला सकाळी 8 वाजता सर्व गाव एकत्र जमून महाराजांची महाआरती करण्यात आली. त्यानंतर गावातील मुख्य चौकामधून मिरवणूक काढण्यात आली. त्यात महाराजांचा जिवंत असा देखावा सादर करण्यात आला होता. सोबत घोड्यावर मावळे देखील सदर रॅलीची शोभा वाढवत होते. कापडणे गावातील मुख्य चौकामधून मिरवणुकीचे स्वागत केले. छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी HH Borse high school येथील विद्यार्थ्यांनी आपले लेझिम पथक आणत लेझिम नृत्य सादर केले. सदर संस्थेच्या वतीने महाराजांना शिक्षक वृंदामार्फत पुष्पहार अर्पण करण्यात आला. सोबत नूतन माध्यमिक व आदर्श माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी देखील महाराजांना अभिवादन केले. कॉम्रेड शरद पाटील सार्वजनिक वाचनालयात देखील छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यासाठी संजय पाटील भाऊसाहेब यांनी पुढाकार घेत महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. विशेषतः अभिवादन करण्यासाठी धुळे लोकसभेचे माजी खासदार व देशाचे माजी संरक्षण राज्यमंत्री बाबासाहेब सुभाष भामरे यांनी देखील महाराजांना अभिवादन केले. सोबत भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब रामकृष्ण खलाने हे देखील उपस्थित होते. महाराजांना अभिवादन केल्यानंतर कापडणे गावातील सुपुत्र महाराष्ट्र केसरी यासाठी झालेला निवड चाचणीमध्ये उत्तीर्ण झालेल्या पैलवान भागवत पाटील यांचा सत्कार करण्यात आला. महाराजांना अभिवादन करण्याप्रसंगी माजी तंटामुक्ती अध्यक्ष नवलांना पाटील, भटू पाटील, युवा उद्योजक योगेश पाटील, नवजीवन संस्थेचे कोषाध्यक्ष अक्षय भदाने, माजी उपसरपंच हरीश पाटील, सामाजिक कार्यकर्ते श्याम पाटील, ललित बोरसे, भैया बोरसे, बापू वाणी, रवींद्र पाटील, भाऊसाहेब पाटील, चंद्रकांत पाटील, आमोद बोरसे, भागवत पाटील, जगदीश पाटील, ज्ञानेश्वर भामरे, दादा पाटील, प्रफुल्ल भामरे, जितू भील, काशीनाथ भील, पत्रकार रामकृष्ण पाटील, जिजाबराव माळी, विठोबा माळी, संदीप पाटील, समाधान देवरे, दिलीप पाटील व गावातील सर्व समाजातील तोलामोलाचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस प्रसारमाध्यमांशी बोलताना बाबा म्हणाले की,
अखंड भारताचं दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजश्री छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंतीच्या निमित्ताने कापडणे परिसरातील सगळ्या बांधवांना, भगिनींना हार्दिक शुभेच्छा. आम्हाला अभिमान आहे आमच्या राजाचा. आमच्या राजाची कीर्ती महाराष्ट्रातच नाही, भारतातच नव्हे, सगळ्या जगात. एक आदर्श राजा कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांची युद्धनीती असेल, शेतकऱ्यांच्या विषयी असलेली भूमिका असेल, राज्यकारभार असेल, आणि म्हणून खऱ्या अर्थाने जाणता राजा म्हणून त्यांना संबोधण्यात आलं. या निमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा देताना एवढंच सांगेल, छत्रपती शिवाजी महाराजांना जे अभिप्रेत होतं त्या रस्त्यावर आपण मार्गक्रमण केलं तर खऱ्या अर्थाने जयंती साजरा करायचा आपल्याला हक्क आहे. धन्यवाद.
लाडके खासदार, माजी संरक्षण मंत्री यांच्या खूप मोठ्या सहकार्यामुळे आज इथं उभं राहिलं आहे. ज्यावेळेस आम्ही सर्व तरुण कार्यकर्ते, सर्व पक्षीय कार्यकर्ते, सर्व समाजाचे कार्यकर्त्यांनी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक पुतळा उभं करण्याचं ठरवलं, त्यावेळेस अनेक अडचणी आल्या. पुतळा उभा केल्यानंतर पोलीस प्रशासन या ठिकाणी आलं आणि हे स्मारक पुतळा काढण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासनाने केला. मात्र त्यावेळेस खासदार डॉक्टर बाबा हे संरक्षण मंत्री होते आणि त्यांनी आपलं राजकीय प्रशासकीय कौशल्य वापरून हे स्मारक आहे या ठिकाणी राहिलं. वरून त्यानंतर खासदार बाबांनी 10 लाख रुपये निधी खासदार निधी दिला आणि त्याच्यातून हे अतिशय सुंदर छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रेरणास्थान स्मारक उभं राहिले. मी सर्वांना पुनश्च श्री शिवजयंतीनिमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि खासदार डॉक्टर बाबांचं सहकार्य या पुढे आपल्याला असंच राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.